कुरळे केस दिसताना जितके सुंदर दिसतात तितकंच त्यांना मॅनेज करणं कठीण असतं. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये कुरळ्या केसांवरती कोणत्या प्रकारच्या hairstyles एकदम इझिली करता येतात आणि त्या दिसताना सुद्धा एकदम सुंदर दिसतात हे आपण जाणून घेणार आहोत. त्याचसोबत कोणत्या प्रकारच्या हेअरस्टाईल्समध्ये कुरळे केस मॅनेज करता येतात हे सुद्धा आपण पाहणार आहोत. So yes, let's start. Number 1, messy gajra bun. एखादं लग्न अटेंड करताना किंवा कोणत्याही फंक्शनसाठी जर तुम्ही ट्रेडिशनल आउटफिट घालताय तर या प्रकारचा बन तुम्ही त्यावरती नक्की style करू शकता. कुरळ्या केसांमध्ये फक्त तुम्ही 2 ते 4 पिनांच्या मदतीने हा जो लुक आहे तो सहज तयार करू शकता. कुरळ्या केसांमध्ये आंबाडा पिनने ही हेअरस्टाईल करायला सुद्धा सोपी आहे आणि दिसताना सुद्धा ती खूप सुंदर दिसते. प्लस त्यावरती गजरा मारल्यावरती याला खूपच सुंदर असा लुक येतो. Number 2, bridal braid. जर तुम्हाला माथापट्टी वापरून कुरळ्या केसांवरती वेव्ह style करायची असेल तर ब्रायडल ब्रेड तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. ही जी ब्रेड आहे ती छान व्हॉल्युमिनस दिसते, प्लस याला एक सुंदर आणि एलिगंट लुक सुद्धा येतो. Number 3, Messi ponytail. चेहऱ्यावरती फ्रेमिंग स्ट्रँड सोडून तुमचे सर्व केस पोनीटेलमध्ये तुम्ही सुरक्षित करून ही हेअरस्टाईल करू शकता. ही जी हेअरस्टाईल आहे ती करायला अगदी सोपी आहे आणि दिसताना सुद्धा खूप अट्रॅक्टिव्ह दिसते. मेसी पोनीटेल तुम्ही ब्रंच आउटिंगसाठी जाताना करू शकता. याचा लुक एकदम सिम्पल आणि एलिगंट वाटतो. Number 4, curly hair messy bun. Curly हेअर्सची Messi बन हेअरस्टाईल सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. कुरळे केस असलेल्या मुलींसाठी ही जी हेअरस्टाईल आहे ती तुम्ही वेस्टर्न आउटफिटवरती सुद्धा करू शकता आणि ट्रेडिशनल आउटफिट सुद्धा करू शकता. ट्रेडिशनल आउटफिटवरती जर तुम्ही ही हेअरस्टाईल करताय तर केसांना छान ग्लॅमरस लुक देण्यासाठी यावरती तुम्ही मांग टिक्का किंवा माथापट्टी सुद्धा वापरू शकता. Number 5, finger curl. लांब कुरळे केस style करण्याचा आणखी एक चांगला मार्ग म्हणजे बोटांचा कर्ल म्हणजेच फिंगर कर्ल. हे ड्रॅमॅटिक साइड सॉफ्ट curls तुमच्या हेअरस्टाईलमध्ये फक्त व्हॉल्यूम वाढवत नाहीत तर तुम्हाला अगदी रॉयल लुक सुद्धा देतात. कुरळे केस असलेल्या महिलांसाठी ही जी हेअरस्टाईल आहे ती लग्नाच्या रिसेप्शनसाठी किंवा एखाद्या कॉकटेल पार्टीसाठी एकदम परफेक्ट आहे. Number 6, one side fold. केसांना एका बाजूने विंचरून घ्या आणि दुसऱ्या बाजूला 3 समान भागांमध्ये त्यांना डिवाइड करा. आता जे 3 भाग केलेत त्यांना रोल करून मागच्या बाजूला सिक्युअर करा. तुम्ही लग्नाला जाताना किंवा पार्टीला जाताना वन साइड हेअर do नक्कीच करू शकता. साईडला तुम्ही क्लिप किंवा फुलं घालून सुद्धा याचं स्टायलिंग करू शकता. ही हेअरस्टाईल एथनिक आउटफिटवरती आणि वेस्टर्न आउटफिटवरती दोन्ही आउटफिट्सवरती खूप सुंदर दिसते. Number 7, top knot hairstyle. लांब कुरळे केस बांधणं अवघड नाहीये. फक्त सर्व केस एका पोनीमध्ये सुरक्षित करा आणि ते गोलाकार आंबाड्यामध्ये बांधा. केसांच्या कुरळ्या टेक्स्चरमुळे हा साधा लुकही खूप गोंडस दिसायला लागतो. सिल्वर किंवा गोल्ड टोनच्या केसांच्या ॲक्सेसरीज सोबत तुम्ही ही हेअरस्टाईल नक्कीच करू शकता.
Number 8.
Middle parting low bun.
हा लुक जितका सुंदर दिसतो तितका तो तयार करणंही सोपं आहे. तुम्हाला फक्त यामध्ये मिडल पार्टिंग करायचं आहे आणि त्यानंतर छान लो बन बांधून घ्यायचा आहे आणि त्यांना पिनने व्यवस्थित सिक्युअर करायचं आहे. Number 9, half crown look. अर्ध्या पोनी किंवा वेणीमध्ये केसांची style करणं हा नेहमीच सुरक्षित पर्याय असतो, कारण हा लुक प्रत्येक आउटफिटसाठी खूप सुंदर दिसतो, पटकन करता येतो, त्याचसोबत हा जो लुक आहे तो खूप युनिक दिसतो. Number 10, romantic curls. Bold lip colour आणि ऑफ शोल्डर गाऊन लुक सोबत ही जी हेअरस्टाईल आहे ती खूप सुंदर दिसते. फ्रंट सेक्शनमध्ये 4 बटा काढून तुम्ही मागे बन बांधू शकता आणि अशा पद्धतीने ही हेअरस्टाईल अगदी इझिली तुम्ही करू शकता. तुमच्या ज्या curly बटा आहेत यामुळे त्यांना एक रोमॅन्टिक लुक येतो. दिसताना ही जी हेअरस्टाईल आहे ती खूपच सॉफ्ट आणि एलिगंट दिसते. सो व्हॅलेंटाईन्स वीकमध्ये तुम्ही जर डेटवरती जात असाल तर ही रोमॅन्टिक कर्ल हेअरस्टाईल तुम्ही नक्कीच करू शकता. अशा पद्धतीने curly केसांवरती कोणत्या प्रकारच्या hairstyles करायला हव्यात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.